म्हणून विज्ञानाचं ज्ञान मी तुला सांगेल की ज्यामुळं यज्ञात्वा अशुभात मोक्षसे, जे तुला कळाल्यावर दुःखरूप या संसारातून तू मुक्त होशील.
श्रीपरेशाय नमः. अथ नवमोऽध्यायः. श्रीभगवान् उवाच. इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्.
राजविद्या राजगुह्य हा योग आहे. योग म्हणजे इथं आचार, त्या पद्धतीचा आचार. तर पहिल्या सहा श्लोकामध्ये हा ज्ञानाचा विषय त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे त्यामध्ये परमेश्वराचा प्रभाव, ज्ञान हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पुढे सात ते दहा या श्लोकामध्ये जीव आणि परमेश्वरातील फरक तो त्यांनी सांगितलेला आहे. जीव आणि परमेश्वरात कसा फरक आहे तो. त्यानंतर अकरा ते पंधरा यामध्ये परमेश्वराव्यतिरिक्त जीवदेवतांची भक्ती करणाऱ्याची निंदा आणि परमेश्वर भक्ती करणाऱ्याची प्रशंसा, असं अकरा ते सतरा, अकरा ते पंधरापर्यंत. आणि सोळा ते एकोणवीस यामध्ये परमेश्वराच्या व्यापक स्वरूपाचं वर्णन. आणि वीस ते पंचवीस यामध्ये सकाम आणि निष्काम उपासनेचं फळ. आणि सव्वीस ते चौतीस यामध्ये निष्काम भगवत भक्तीची महिमा म्हणजे थोरवी सांगितलेली आहे. सकाम म्हणजे देवता भक्ती, कारण परमेश्वर सकाम भक्ती यांना मोक्ष देत नाहीत म्हणून. तर आता सुरुवातीला भगवान श्रीकृष्ण निरूपण करतात ते अनसूयेवे म्हणजे अनसूया असलेल्या अशा तुला. अनसूया म्हणजे अन असूया, जिच्या ठिकाणी असूया नाही ती अनसूया. आणि त्याच्या पुढं मराठीत शब्द आला तो अनुसया, हा अपभ्रंश शब्द आहे. याचा मूळ शब्द आहे अनसूया, अन असूया, जिच्या ठिकाणी असूया नाही ती अनसूया म्हणजे अन असूया.
ही चतुर्थी आहे. ते अनसूयेवे म्हणजे असूया दोष नसलेल्या अशा तुला इदम गुह्यतमम विज्ञानरहितम ज्ञानम अत्यंत गोपनीय आणि विज्ञानसहितम म्हणजे विज्ञानासह जे ज्ञान आहे प्रवक्ष्यामी म्हणजे मी ते तुला सांगतो. विज्ञानासह का म्हणतात? कारण ज्ञान हे शुष्क असतं, विज्ञानामुळं त्याला भरपाई किंवा एक त्या ज्ञानाला सजीवता आणल्यासारखं होत असतं. म्हणजे तो खरं खोटं पारख करतं विज्ञान आणि त्याच्यातून ते त्या ज्ञानाला निवड करत असते. म्हणून विज्ञानासह ज्ञान, तसा विज्ञानाचा अर्थ दुसरा बी करतात, विपरीतम ज्ञानम विज्ञानम, पण या ठिकाणी तो अर्थ नसून त्याला त्या ज्ञानामधलं सारासार विवेक तो निवडून देणारं ते विज्ञान. कारण विज्ञानाशिवाय ज्ञानाला बळकटी येत नाही. म्हणून विज्ञान आणि ज्ञान. आणि म्हणूनच आज आम्ही म्हणतो सायन्स आहे, सायन्स आहे, तर या सायन्समुळं काय होतं की आपली दृढ प्रतीती येते की नाही हे खरंच आहे म्हणून. तसं परमेश्वरीय विज्ञान हे ज्ञानाला बळकटी देणारं असतं. म्हणून विज्ञानासह ज्ञान मी तुला सांगेल की ज्यामुळं यज्ञात्वा अशुभात मोक्षसे, जे तुला कळाल्यावर दुःखरूप या संसारातून तू मुक्त होशील. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की संसारामध्ये सुख शोधणारे जवळपास बरेच बरेचसे असतात, मोठमोठ्या पदावर जाण्याचा प्रयत्न करतात आणि अधिकाधिक सुख मिळविण्याचा प्रयत्न करतात की आम्ही किती उपभोग घ्यावा. काही संसारिक सुखाच्या खूप लोभात अडकतात, काही द्रव्याच्या लोभात अडकतात आणि त्यांना कल्पना नसते की आपण किती कमाई करतो, पोटाची खळगी एवढी आहे आणि ही भरण्यासाठी आयुष्यभर काय लागतं. पण अधिकाधिक मिळून अधिकाधिक आम्ही सुख घेऊ अशी मनाची वल्गना करता करता न जाणू एखादा असाध्य रोग होतो, न जाणू एखाद्या वेळा अचानक काहीतरी शरीराची बिघाड होते किंवा पाहता पाहता अटॅक येऊन तो तिथं संपूनही जातो. म्हणून मरण अलीकडं हाव पलीकडं राहते, त्याला कल्पना आहे. आणि एखाद्याला सगळं जरी सुविधा असल्या तर घरामध्ये शांतता मिळत नाही पत्नीकडून किंवा परिवाराकडून, तोही दुःखी. जसं फॉरेनमध्ये आहे, शेवटी खूप संपत्ती असून सुद्धा फॉरेनचे लोक अध्यात्माच्या नादी लागून इकडे यायला पाहिलेत. भारतात की अध्यात्म आहे, तिकडले लोक सुखी आहेत, आपण श्रीमंत असून सुखी नाहीत. कारण त्यांनी तो विवेक केलेला आहे की द्रव्य हे सुखाचा मार्ग नाही आणि सुख जर मिळायचं असेल तर तो त्याच्या दैवात सुख असलं तर तो कुठे जरी असला तरी त्याला सुख मिळत असतं. आणि म्हणूनच ऋषी लोक जंगलात राहून फार सुखी होते. फार सुखी म्हणजे ते रममाण राहायचे आपल्या सुखामध्ये. तर अशा प्रकारे तू या दुःखरूप संसारातून मुक्त होशील असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. असं ज्ञान मी तुला सांगतो म्हणतात.
राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्.
तर असा हा जो योग आहे जो मी सांगत आहे तो योग राजविद्या राजगुह्य. राजविद्या म्हणजे सगळ्या विद्येचा राजा आणि राजगुह्य म्हणजे अत्यंत गोपनीय गोष्टींचा मुख्य. पवित्रम उत्तमम अतिपवित्र अतिउत्तम. उत्तमम म्हणजे हा तरतम भाव आहे, म्हणजे याच्या पलीकडे उरलेलं नाही. म्हणूनच मी म्हणतो की नेहमी जसं इंग्रजीमध्ये पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह डिग्री असते, सुपरलेटिव्ह अत्यंत उच्च असते, त्याप्रमाणे उत्तम आणि उत्तर त्यापेक्षा न्यून आणि त्यापेक्षा मोठा तर प्रत्यय लागतो किंवा ई एस प्रत्यय लागतो आणि इष्ट ई एस इष्ट किंवा तरतम या प्रत्ययानं तो भाव व्यक्त होत असतो. तर ही अत्यंत राजविद्या राजगुह्य पवित्र उत्तम असलेला आणि प्रत्यक्ष अवगम म्हणजे प्रत्यक्ष फळ असणारं किंवा जाणल्या जाणारं असं धर्म्यम कर्तुम सुसुखम, धर्मयुक्त साधन करताना अतिशय सुसुखम म्हणजे सुगम असं अवे अव्ययम म्हणजे ते अविनाशी सुख आहे, म्हणजे यांना जे मिळणारं सुख ते.
अश्रद्दधाना पुरुषा धर्मस्यास्य परन्तप अप्राप्य मां निवर्तन्ते मृत्युसंसारवर्त्मनि.
परंतप शत्रूला ताप देणाऱ्या अर्जुना, अस्य धर्मस्य आणि या राजविद्या राजगुह्य धर्माचं अश्रद्धाना पुरुषा श्रद्धाहीन पुरुष हे माम अप्राप्ये मला प्राप्त न होता मृत्यू संसार वर्तमनी मृत्युरूपी संसार सागराच्या वर्तमनी म्हणजे मार्गामध्ये निवर्तन ते म्हणजे पुन्हा ते भ्रमिष्ट होत असतात, फिरत राहतात.
मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः।
आणि अर्जुनाला सांगतात अव्यक्त मूर्तीना मया म्हणजे अव्यक्त स्वरूपाने मी, इदम सर्वम जगत ततम, हे सगळं जग माझ्या स्वरूपानं परिपूर्णपणे भरलेलं आहे, म्हणजे माझं स्वरूप सगळीकडं आहे. आणि म्हणूनच असं वाटायला लागतं कुठेही जरी डोकं ठेवलं तर त्या परमेश्वराला मिळेल, परंतु ते शक्य नाही. आणि म्हणूनच महानुभावांच्या तत्त्वज्ञानामध्ये हे सायन्स तेराव्या शतकात भक्तीमध्ये ओतलं की जे सायन्स अगदी भक्तीचा काटेकोरपणा कसा आचरावा, म्हणजे आपण जर भक्ती पाषाणाची केली तर पाषाण पंचमहाभूतापैकी आहे, जास्तीत जास्त तो कुठपर्यंत जाईल, किंवा कुठलंही माध्यम घेतलं तर त्या माध्यमानं पंचमहाभूताचं साधन असल्यामुळं ते साध्य परमेश्वरापर्यंत जाणार नाही. आणि म्हणून भगवान श्री चक्रधर स्वामींनी तेराव्या शतकामध्ये स्पर्श सायन्सचा उपयोग केलेला आहे, जे की आता शंभर दीडशे वर्षाखाली सायन्सनं शोध घेतला की प्रत्येक चेतन वस्तूच्या स्पर्शामध्ये रहस्य असतं आणि त्यामुळं त्यानं जर हात जर टाकला तर त्या ठिकाणी त्याचे अवशेष शिल्लक राहतात आणि श्वानपथक आणून त्याचा वास घेऊन त्याला हजारो माणसात ते बरोबर दाखविल्या जातं. म्हणजे हे ज्ञान सर्वसामान्य माणसाला नव्हतं, आता सायन्सनं शोधलं. परंतु हे सायन्स श्री चक्रधर स्वामींनी तेराव्या शतकात उद्बोधित केलं आणि भक्तीत ओतलं. या सायन्सनं शोध घेऊन चोरासाठी उपयोग केला, चोर पकडण्यासाठी. श्री चक्रधर स्वामींनी भक्तीसाठी त्या सायन्सचा उपयोग केला. म्हणजे की या अवकाशामध्ये अनेक देवता आहेत, अनेक भूतं आहेत, अनेक प्रदूषण आहे, नायट्रोजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे किंवा अनेक जीवजंतू आहेत. आणि मग आम्ही जर समजा परमेश्वराची प्रार्थना केली तर ती प्रार्थना त्या परमेश्वरापर्यंत कशी पोहोचलो? त्यासाठी ॲक्युरेट कनेक्शन पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, मोबाईलमधलं कनेक्शन जरा जरी चुकलं, रेंज नाही म्हणलं की संपलं. त्याचं ॲक्युरेट कनेक्शन असलं तर एवढे नंबर आहेत त्यातून बरोबर त्याच व्यक्तीच्या कानामध्ये तो व्यक्ती बोलू शकतो. जर कदाचित तो नंबर नीट दबला गेला नाही की लगेच नंबर दुसरीकडे जाईल, काहीतरी होऊन जाईल. मग भक्ती करायची हे तर साधं प्रपंचिक साधन इतकुसं सुद्धा चूक सहन करू शकत नाही. तर मग परमेश्वर कितीतरी त्याच्या पलीकडचा आहे, त्याच्या साधनामध्ये तंतोतंतपणा यायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी स्पर्श सायन्स सांगितलं आणि सांगितलं की आम्ही जिथं स्पर्श करू ते ओटे गोटे तुम्ही तिथं वंदन करा, म्हणजे तिथं ओतलेला भाव, भक्ती, श्रद्धा ती मात्र डायरेक्ट माझ्यापर्यंत येईल, कारण तिथे परमेश्वराचा स्पर्श असतो म्हणून, म्हणजेच शक्तिरूप स्पर्श असतो तो. म्हणून हे सायन्स श्री चक्रधर स्वामींनी तेराव्या शतकात सांगितलं आणि भक्तीसाठी त्याचा उपयोग केला गेला. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी हे सगळं जग व्यापलं, मग आता परमेश्वराचा सगळीकडे स्पर्श झाला असेल, इथं तुमचा गैरसमज होईल. कारण परमेश्वर एवढा सपूर आहे की तो या याच्यातून आरपार निघून जरी गेला तर स्पर्श होत नाही. जसं दुसऱ्याचे मोबाईल आपल्या कानात वाजायलेत, ते बोलणं बी ऐकू यायले, पण आपल्याला समजत नाही. त्यासाठी आपल्याच मोबाईलच्या माध्यमातून आपण ते बोलणं ऐकू शकतो. दुसऱ्याचे मोबाईलचे आवाजसुद्धा आपल्या कानात घुमायलेत, पण ते नाही उपयोगाचे. तसं परमेश्वराची भक्ती जर आपण देवतेच्या रूपाने केली तर ती परमेश्वराकडे जाणार नाही. आणि म्हणून परमेश्वर सगळीकडे तो म्हणतात मी अव्यक्त रूपाने भरलेला आहे, पण सर्वभूतानी तेषु, आणि मी व्यापलेलं आहे सर्व भूते मत्स्थानी, आणि माझ्या स्वरूपामध्ये सगळे प्राणी मात्र समाविष्ट आहेत, पण तेषु अहम न अवस्थित, मात्र मी त्यांच्यामध्ये नाही. का नाही म्हणतात? कारण ते परमेश्वराचं जे स्वरूप आहे त्याला स्पर्शच नाही त्या गोष्टीचा. त्यामुळं आपण किती जरी परमेश्वराचा आरपार आहे तो आपल्यातून परमेश्वर, पण तो आपल्या कामाचा नाही. ज्या परीनं त्याला मिळवायचं आहे त्याच परीनं त्याला तोच मार्ग अनुकरण करावा लागेल आणि मग त्या मार्गाने देव मिळतो.
न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरं भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावन.
आणि आता मागच्या श्लोकात सांगितलं हे माझ्यामध्ये आहेत, मत्स्थानी माझ्या ठिकाणी आहेत. पण तुम्हाला असं भासल परमेश्वराच्या ठिकाणी आहेत, चला ठीक आहे, कमरेवर नाही तर कुठेतरी गुडघ्यावर, कुठं पायापाशी कुठं असेल, म्हणून तसा गैरसमज होईल. म्हणून म्हणतात नच मत्स्थानी भूतानी, हे प्राणी मात्र माझ्या ठिकाणी नाहीत. मग कुठे आहेत? आता परमेश्वर तर सगळीकडे भरलेला आहे, आणि मग हे प्राणी मात्र कुठे आहेत? म्हणले नच मत्स्थानी, माझ्या ठिकाणी नाहीत. मग कुठे आहेत? मे ऐश्वरम योगम पश्य, माझा जो ऐश्वर्य भाव आहे तो पहा. म्हणजे म्हणजे असं म्हटलंय, मया अध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम, माझ्या अध्यक्षतेखाली ही माया सगळीकडे चराचरावत भरलेली आहे आणि परमेश्वराचं ऐश्वर ती मायाच्या माध्यमातून कार्याला येत असतं. आणि म्हणून परमेश्वर म्हणतात की मला ते माझ्या ठिकाणी बी नाहीत. आणि योगम पश्य, तू पहा म्हणले ही मायाशक्ती भूतभृत सगळ्या प्राणीमात्रांचं धारण पोषण करणारी, भूतभावना प्राणीमात्रांना जन्म देणारी म्हणजे सृष्टी रचना करणारी, मम आत्मा भूतस्थ न, आणि माझा आत्मा या प्राणीमात्रांच्या ठिकाणी नाही. म्हणजे मीच ब्रह्म आहे असं म्हणून जी तुमची कल्पना होत असेल तर चुकीची कल्पना आहे. मम आत्मा भूतस्थ न, या प्राणीमात्राच्या ठिकाणी नाही.
यथाकाशस्थितो नित्यं वायु सर्वत्र गो महान् तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानीत्युपधारय.
यथा सर्वत्र गह महान वायू, ज्याप्रमाणे हा वारा सगळीकडे वावरतो, नित्यम आकाशस्थित नेहमी आकाशात रासलेला, यथा सर्वाणी भूतानी तथा त्याप्रमाणे सगळे प्राणी मात्र मत्स्थानी इति उपधारे, त्या वाऱ्याप्रमाणे माझ्या ठिकाणी तू असं समज, परंतु प्रत्यक्ष माझ्या ठिकाणी नाही. वारा कसा आहे, सगळीकडे विचरतो, विहार करतो, ती चांगली वस्तू असो घाण वस्तू असो कशी असतो, तो सगळीकडे वावरतो, सगळीकडे भरलेला आहे. परंतु त्या वाऱ्यामध्ये मात्र याचा कुठला भाग नसतो. तसं परमेश्वर म्हणतात तसं त्या पद्धतीनं तू माझ्यामध्ये हे सगळे समजून घे. जसं आकाशभूतामध्ये सगळं येतं त्या पद्धतीनं मी सगळीकडे भरलेलं असल्यामुळं माझ्यामध्ये त्या अर्थानं तू घे. कोण्या अर्थानं की व्यापकत्वाच्या अर्थानं. पण मात्र स्पर्शाच्या अर्थानं जर समजत असेल तर नच मत्साने, मग मात्र माझ्या ठिकाणी नाही.
सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्.
मग आता सृष्टी संहार झाल्यानंतर जीव कुठं जातात, पुन्हा सृष्टी रचनानंतर झाल्यानंतर पुन्हा येतात, तर जातात कुठे? म्हणून ते सांगतात कौंतेय कुंतीपुत्र अर्जुना, कल्पक्षे सृष्टीचा नाश झाल्यावर संहार झाल्यावर सर्व भूतानी हे सगळे जीव प्राणी मामिकाम प्रकृतीम यांती, माझ्या प्रकृतीला प्राप्त होतात. आता प्रकृती प्रकृती कशाला म्हणायचं, कारण मी म्हटलं होतं मयाध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम, चराचरामध्ये वावरत असते. तिथेही प्रकृतीच म्हणाले, म्हणजे ती प्रकृती हे सगळं काम करते, पण प्रकृती आहे तरी कोण? आणि म्हणून ही प्रकृती आपण मागच्या अध्यायामध्ये पाहिलेली आहे सातव्या, की दोन प्रकारची प्रकृती असते. भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति मे भिन्ना प्रकृती रष्टदा. आठ प्रकारची प्रकृती हा प्रपंच अपरेय. आणि दुसरी जी प्रकृती आहे ती इतः तू अन्याम, तिच्यापेक्षा वेगळी आहे. अपरेय मितस्त्वन्याम प्रकृती विद्धि मे पराम, ती माझी प्रकृती तू जाण, तिथे माझी प्रकृती म्हणले, पण कोणती? या जड प्रपंचिक प्रकृतीपेक्षा वेगळी. आणि ती प्रकृती म्हणजे देवता वर्ग. आणि आणि म्हणून काय म्हणतात की प्रकृती यांती म्हणजे त्या मायेच्या तिथपर्यंत पोहोचतात आणि सृष्टी रचना झाली की पुन्हा सृष्टीमध्ये येतात.
प्रकृ
कल्पादौतानी अहम पुनः विसृजामी, कल्प सृष्टीच्या आरंभी पुन्हा मी त्याला काय करतो इथे पाठवितो, म्हणजे मायेला प्रवृत्ती जाणवतात आणि पुन्हा ते जीव इकडे येतात.
प्रकृतिं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्नमवशं प्रकृतेर्वशात्.
आणि म्हणून माझ्या या प्रकृतीचा अंगीकार करून प्रकृती वशात त्या मायेच्या अधीन होऊन अवशम म्हणजे परतंत्र झालेला इमम कृत्स्नम भूतग्रामम हा संपूर्ण जीव प्राणी समुदाय पुन्हा पुन्हा विसृजामी, पुन्हा पुन्हा इकडे येतो खाली, पुन्हा पुन्हा तिकडे मायेच्या स्वरूपात जात राहतो.
न च मां तानि कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय उदासीनवदासीन मसक्तं तेषु कर्मसु.
धनंजय धनंजयती ती धनंजय, धनावर विजय मिळविणाऱ्या अर्जुना, तेषु कर्मसु असक्तम, आणि त्या कर्मामध्ये लिंपित झालेला उदासीनवत आसीनम, उदासीनतेप्रमाणे असणारा माम तानि कर्माणी, अशा मला तानि कर्माणी न निबध्नंती, मला ते कर्म लागत नाहीत, बांधल्या जात नाही, कारण मी त्याच्यावर उदास आहे. म्हणजे परमेश्वराला कर्म स्पर्शही करीत नाहीत.
मयाध्यक्षेन प्रकृति सूयते सचराचरं हेतुनानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते.
आणि कौंतेय कुंतीपुत्र अर्जुना, मया अध्यक्षेन माझ्या अध्यक्षतेखाली प्रकृती म्हणजे ही चिजड माया किंवा माया स सचराचरम सुयते, चराचरामध्ये वावरते. अनेन हेतुना जगत, आणि याच हेतूमुळे हे जग परिवर्तनशील आहे, सतत परि विपरिवर्तते म्हणजे परिवर्तनशील आहे.
अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम्.
मम परमभावम अजानंत मूढा, माझा जो अतिउत्तम भाव आहे तो न समजणारे अज्ञानी लोक तनुमाश्रितम, मी जे हे देह धारण केलंय या देहाच्या आश्रित असलेल्या भूत महेश्वरम माम, सगळ्यापेक्षा मोठा प्राणी असलेला मला अवजानंती म्हणजे मला तुच्छ लेखतात किंवा मला त्या माणसाप्रमाणे समजतात.
मोघाशामोघकर्माणो मोघज्ञानाविचेतस राक्षसीमासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिता.
मोघ आशा, आणि ही आशा मोघ म्हणजे व्यर्थ आहे. मला हे करायचं, मला ते करायचं. अहो आपण खूप मोठी प्रॉपर्टी विकत घेतो, याच्या मागं जरा थोडा आध्यात्मिक विचार केला तर काय करतो आपण, फक्त राहिलेलं आयुष्य जे काही चाळीस पन्नास वर्ष तो वाचणार आहे घेतल्यापासून पुढं, तेवढे वर्ष फक्त तो माझं म्हणण्यासाठी त्या गोष्टी घेतो आणि नंतर सोडून देतो. फक्त माझं म्हणण्यासाठी त्याला किती वर्ष, काही काही लोक तर उतरत्या वयात प्रॉपर्टी जमा करतात, त्यांना एवढंही कळत नसतं आपण तर कधी जाणार आहेत आणि ही प्रॉपर्टी नुसतं फक्त माझं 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 माझंच म्हणणार आपण, ती काय खात नाहीत, शेवटी कोणीतरी ते घेऊन टाकतो, म्हणजे आपलं नाहीच आहे ते, फक्त माझं म्हणण्यासाठी असते ते. माझं किती वर्ष, कदाचित तुम्हाला अटॅक आला दोन दिवसानंतर तिथंच संपलं तुमचे स माझं, म्हणजे क्षणभंगूर, फक्त माझं माझं माझं, कोणीच कुणाचं नाही, ना पत्नी ना आई ना बाप. शेवटी जाते वेळेस तो एकटाच जातो. आई वडील फक्त थोडे दिवस रडतात, जाऊ द्या म्हणतात, गेला आता काय, कोणीही कुणाचं नाही या जगात. आणि म्हणून तुम्ही नेहमी ऐकत असाल भजन, आई बाप बंधू कुणी ना कुणाचे, आप्त मित्र गोत्र सगळे सुखात.
पुढं काय?
संसारात
संसारात नाही सुख या जीवास. काय सांगतात हे संत? कशामुळं सांगतात? कारण ऋषी लोक जंगलात पळून का जातात, का या संसाराच्या मोहात अडकत नाहीत? त्यांना माहिती आहे हेच दुःखाचं मूळ आहे म्हणून. आणि म्हणून हे कर्म, आशा, आशा हे कशी आहे? फार विचित्र आहे. आशा या ये दासाहा ते दासाहा संती सर्व लोकस्य, आशा येषां दासी तेषां दासाय ते लोकः. ही आशा अशी आहे, त्या आशेच्या मागं लागल्यानंतर आपण सगळ्याच्या पुढं लाचार बनतो, दास बनतो. आणि ज्यांना आशेला आपल्या अंडरमध्ये घेतलेलं आहे, तिच्यावर आपला ताबा ठेवलेला आहे, तेषां दासाय ते लोक, त्याचे लोक दास्य करतात. पहा ना, आता जोगी असतो, उघडांभम भिक्षा मागून खातो, त्याच्या पायावर लोळण घालतात हे करोडपती लोक. काय कमाल आहे. आणि तसा जर करोडपती आला तर एरवी फक्त संसारिक लोक त्याच्या मागे लागतील, ऋषी त्याला पाहत बी नाही. का नाही पाहत? कारण ते आशेच्या मागे लागलेले आहेत म्हणून ते जातात. पण हा जो ऋषी आहे निस्पृह, तिथं मात्र ते त्यांच्या पायापाशी लोळून घालतात. याजवळ तर काहीच नाही, अंगावर कपडा नाही नीट, तरी परंतु असं का? कारण याला खरं ज्ञान झालेलं आहे म्हणून. तर मोघाशा ही आशा व्यर्थ आहे. मोघ कर्मानं, आणि मी करू, असं करू, तसं करू, हे सगळे कर्मसुद्धा व्यर्थ आहेत. मोघ ज्ञाना विचेतस, आणि जे व्यर्थ ज्ञान असणारं आहे, चंचल चित्त असणारं अज्ञानी लोक, विचेतस म्हणजे अज्ञानी लोक, राक्षसीम आसुरीम मोहिनीम <coughs> प्रकृतीमेव श्रिता, जी आसुरी मोहात टाकणारी जी प्रकृती कोण? माया, तिचा ते आश्रयाला जातात. कारण भगवान श्रीकृष्ण संत सुद्धा म्हणतात, मम माया दुरत्यया, माझी माया फार कठीण आहे, आणि जर का तू माझ्याकडे आलास तर हे माया मेताम तरंती ते, तू या मायेला तरून जाशील, परंतु ही माया फार कठीण आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात.
महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिता भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्.
तू पार्थ म्हणजे कुंतीपुत्र अर्जुना, दैवीं प्रकृतीम आश्रिता, दैवी प्रकृतीचा आश्रय घेणारे महात्मानः म्हणजे मोठी माणसं, भूतादिम अव्ययम माम ज्ञात्वा सगळ्या प्राणीमात्राच्या आधी असलेला मला ओळखून अनन्य मनसः भजंती, एकाग्र भक्तीनं, एक भक्ती विशेषते, मिश्र भक्ती नव्हे, अनन्य की दुसरीकडे नसताना कुठेही दुसरीकडे मन न लावता आणि अशा एकनिष्ठ भक्तीनं मम भजंती, मला भजन करतात. कोण ते ज्ञानी लोक?
सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रता नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते.
आणि दृढव्रता, ज्यांचं व्रत, ज्यांचा निश्चय दृढ आहे, ते सततम कीर्तयंत, माझ्या नामाचं गुणानुमोदन, चिंतन, मनन, स्मरण करीत करीत, तसंच यतंत प्रयत्न करीत करीत माम नमस्यंत मला नमस्कार करणारे असतात. नित्ययुक्त हा भक्त्या, आणि नेहमीच त्या माझ्या भक्तीमध्ये एकरस झालेले माम उपासते, ते मात्र माझी उपासना करतात.
ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतोमुखम्.